ही यात्रा पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. केंद्र सरकारने मंत्रिमंडळात नव्या क्रीडा धोरणाला मान्यता दिली. या क्रीडा धोरणाचे क्रीडा क्षेत्रात स्वागत केलं जात आहे. पॅरा नेमबाज स्वरूप उन्हाळकर यांनी देखील दूरदर्शनशी बोलताना या धोरणाबाबत आपली भूमिका मांडली. या नव्या क्रीडा धोरणामुळे सर्वसामान्य खेळाडूंबरोबरच पॅरा खेळाडूंना देखील याचा नक्की फायदा होईल आणि आगामी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये देखील त्यांचे चांगले परिणाम दिसतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरण जे काल जाहीर झालेलं आहे, त्याच्यामध्ये पॅरा खेळाडू, दिव्यांग खेळाडू जे आहेत त्यांच्यासाठी खास सोय करण्यात आलेली आहे. नॉर्मल ॲथलीटप्रमाणे पॅरा खेळाडूंनाही स्थान देण्यात आलेलं आहे आणि त्याचा बेनिफिट हा प्रत्येक पॅरा खेळाडूला होईल. जसं की मी पण एक पॅरा खेळाडू आहे आणि 2 ऑलिम्पिक खेळलेले आहेत, पण 2 ऑलिम्पिक खेळेपर्यंत मला जो काही स्ट्रगल झाला तो इथून पुढच्या जनरेशनला तो कमी होईल. राष्ट्रीय क्रीडा धोरणाचा उपयोग पॅरा खेळाडूंना होईल आणि नक्कीच येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये आणि 2036च्या ऑलिम्पिकमध्ये याचा रिझल्ट आपल्याला नक्कीच बघायला मिळेल.
क्रिकेट.